हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेतील गट क मधील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून आपण याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्या मेगा भरतीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती म्हणजे ग्रामविकास विभागाअंतर्गत येणारी जिल्हा परिषदेमधील मेगाभरती. आता या भरतीच्या सर्व जाहिराती आपल्या हाती येत असून या सर्व जाहिराती आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला लवकरच मिळतील. या जाहिराती पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पदभरतीसाठी संवर्गनिहाय घोषित पदे: कनिष्ठ अभियंता स्थापत्य तेहतीस, कनिष्ठ अभियंता विद्युत दोन, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी एक, ग्रामसेवक कंत्राटी सव्वीस, आरोग्य पर्यवेक्षक एक, औषध निर्माता सहा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ एक, आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी एकवीस, आरोग्यसेवक महिला एक्केचाळीस, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पंचवीस, पशुधन पर्यवेक्षक दहा, वरिष्ठ सहाय्यक लेखा चार अशी एकूण एकशे एकाहत्तर पदासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. दिनांक सव्वीस तीन दोन हजार एकोणवीसपासून ऑनलाईन अर्ज आणि परीक्षा शुल्क भरण्यास रात्री दहा वाजल्यापासून सुरुवात होणार असून ऑ ऑनलाईन अर्ज भरण्याचा अंतिम दिनांक असणार आहे सोळा चार दोन हजार एकोणवीस मध्यरात्री अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत. पदभरतीकरता सविस्तर जाहिरात ही W W W dot Mahapariksha dot G O V dot in व जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे W W W dot Z P Sindhudurg dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. इतर सर्व अटी शर्ती याबाबतसुद्धा सर्व माहिती उपलब्ध असून सदर जाहिरात तुम्ही पाहू शकता. दोन मार्च दोन हजार एकोणवीस म्हणजे आजच प्रसिद्ध झालेले असून सर्वात अगोदर या ठिकाणी तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. अशाच प्रकारच्या सर्व जाहिराती चॅनलवरती लवकरच तुम्हाला पाहावयाला मिळतील. त्याच पद्धतीने या ठिकाणी सविस्तर जाहिरातसुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. सामाजिक समांतर आरक्षण निहाय पदसंख्या वगैरे ही पी डी एफ तुम्ही पाहू शकता. त्याच पद्धतीने पुढील जिल्ह्याची जाहिरात पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.